पशुपालकांनो, जर करायचाच असेल दूध उत्पादनाचा खर्च कमी, तर आजच घरी आणा ईशान हर्बल्सची पशुसंजीवनी. चला तर मग जाणून घेऊयात काय आहेत पशुसंजीवनीची खास वैशिष्ट्ये. जनावरांमधील पोटफुगी व अपचनाचे त्रास कमी होतात. नियमित वापरामुळे जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, पण यामुळे जनावरे देखील निरोगी व तंदुरुस्त राहतात. विशेष म्हणजेच हे थांबलेली जनावरांची दूध उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी अधिक फायदेशीर उत्पादन आहे. दुधातील फॅट एस एन एफच्या वाढीसाठी व दूध उत्पादनातील सातत्य टिकून ठेवण्यासाठी हे दर्जेदार उत्पादन आहे. जनावरे वेळेत माजावर आणण्यासाठी, गाभण घालवण्यासाठी आणि दुभत्या जनावरांमधील कासदाह टाळण्यासाठी हे उत्पादन अमृता समान आहे. आणि हो, हे उत्पादन म्हणजेच गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या व पशुपक्ष्यांसाठी उपयोगी पडणारं एकमेव उत्पादन आहे. या उत्पादनाच्या वापरामुळे केमिकल विरहित दूध निर्मिती करता येते आणि कॅन्सरसारख्या आजाराला दूर ठेवता येते. आमच्या पशुसंजीवनी या उत्पादनाबद्दल सांगायचं झालं तर हे उत्पादन शंभर मिली, अर्धा लिटर व एक लिटरच्या पॅकमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही उपलब्ध आहे. संपर्कासाठी आमचा पत्ता इंदापूर रोड, मार्केट यार्ड समोर, बारामती. अधिक माहिती व डीलर डिस्ट्रीब्युटरसाठी आमचा दूरध्वनी क्रमांक एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव बावन्न पंचेचाळीस. धन्यवाद.